नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे सत्तावन्न क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दहा हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार दोनशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सात हजार चारशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधू सेलू. सिंधू सेलू या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार एकशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे बाराशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरारा शेवगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे चाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.